हरि ॐ तत्सत. इंदूरच्या श्री अहिल्या मातेच्या प्रासादिक भूमीच्या परिसरात ईश्वरनिष्ठ संतांची चैतन्य रूपे नांदत आहे. साधकांची माऊली, तपस्वीची साऊली रेवामय्या येथून 3-3.5 तासांच्या अंतरावर वाहते आहे. कितीतरी महात्म्यांनी या पुण्यलीलेच्या तीरावर आपली तपश्चर्या पूर्णत्वास नेली असेल याला मिती नाही. श्रीमद चंद्रशेखरानंद, श्री श्यामसाई यांनी आपल्या दिव्य साधनाबळाने व परमात्म कृपेने आपल्या जीवनात कैवल्याचे मुक्काम गाठले आणि नर्मदा मैयाच्या साक्षीने परमार्थाच्या तहानेने व्याकुळ साधकांना मुक्त हस्ताने आत्मज्ञानाचे दान दिले. याच इंदूर नगरीत विराजते आहे साक्षात दत्तस्वरूप श्रीमद सद्गुरू पूज्य नाना महाराज तराणीकर आणि सद्गुरू पूज्य भक्तराज महाराज यांचे चैतन्य. मी श्री हेमंत कसरेकर आज तुम्हाला मी अनुभवलेले सद्गुरू नाना महाराज आणि भक्तराज महाराज यांच्या काही आठवणी कथन करतोय. समर्थ सद्गुरू श्री नाना महाराज यांचा सहवास मला 1967 ते 1968 पासून सतत लाभला आहे. पूज्य नाना हे उभ्या महाराष्ट्रातले श्री दत्तप्रभूंचे साक्षात्कारी प्रत्यंतर आहे. अथांग शांतीचा सागर म्हणजे श्री सद्गुरू नाना माऊली. त्यांचा केवढा लोभ व प्रेमाचा अविरत ओढा बाबांकडे आहे. आज 30 वर्षांपासून या दोन्ही महात्म्यांचा घनिष्ठ संबंध आहे. उज्जैन नगरीच्या सिंहस्थ मेळाव्याच्या दरम्यान नाना आणि बाबा या दोन अमृतानुभवी संतांची पहिली भेट एका भजनाच्या कार्यक्रमात झाली. ये हृदयीचे ते हृदयी तत्व जाणले गेले आणि ईश्वरीय राज्यातील या दोन दिव्य स्वरूपांची जी ऐक्यता साकारली तिला इंदुरातलेच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातले सर्व भक्त साक्षी आहेत. हजारो जीवांच्या कल्याणार्थ अवतार धारण करून हरिहर हा भेद नाही स्वस्वरूपे मिरविसी, जीव शिव हे ऐक्य दावी देई शांतिदासासी, हेच कार्य या दोन संतांनी केले आहे, करीत आहेत. दोघांची जगण्याची, वागण्याची व कृपेची वेगळी रीत आहे, पण परस्पर प्रीतीची रीत मात्र न्यारी आहे.
हरसिद्धीवर नानांचा निवास होता तेव्हापासून बाबांचे त्यांच्याकडे भजनाला जाणे आहे. स्नेहलतागंजमधील नवीन वास्तूत बाबा नानांच्या भेटीला गेले की अतिशय प्रेमाने नाना म्हणायचे, अहो वहिनी, आपले भक्तराज आले आहेत, त्यांना कांद्याची भजी करा. इंदोरला भक्तराज महाराजांचे भजन जिथे कुठे असेल नाना तिथे उपस्थित असायचे. श्री दत्त जयंतीच्या उत्सवात आलेल्या भक्तांना नाना भक्तराजांच्या दर्शनाला पाठवी. तसेच बाबांच्या गुरूंचा निर्वाण उत्सव मार्गशीर्ष षष्टीला मोरटक्का येथे होत होता. तेव्हा पूज्य बाबा आपल्या भक्तांना सांगत की नानांचे दर्शन घेतल्याशिवाय इंदोर सोडू नका. एकदा श्री दत्त जयंतीनिमित्त इंदोरला नानांकडे आलेल्या काही भक्त मंडळींना नानांनी भक्तराजांकडे दर्शनाला पाठविले. तेव्हा बाबा विश्रांती घेत होते. सकाळची वेळ होती. तेव्हा एका जिज्ञासू भक्तांनी बाबांना एक प्रश्न केला की बाबा, सद्गुरूंच्या उजव्या पायामध्ये गंगा व डाव्या पायामध्ये यमुना, तर सरस्वतीचा वास कुठे असतो? तेव्हा बाबा त्या भक्ताला म्हणाले, जा अंघोळ करून घ्या, नाश्ता करा, जेवण पण करून घ्या. तेव्हा त्या भक्तमंडळींना वाटले की भक्तराजांना एकतर उत्तर माहीत नाही किंवा ते उत्तर देण्याचे टाळत असावेत. दुपारची विश्रांती घेऊन पूज्य नानांच्या भक्तमंडळींना घेऊन पूज्य नानांकडे जाण्यास बाबांनी मला सांगितले. आम्ही सर्वजण एका गाडीने नानांकडे दर्शनाला निघालो. तिथे गेल्यावरती सर्वांनी एक एक करून नानांचे दर्शन घेतले. नाना पहुडले होते, ते उठून बसले. ज्या भक्तांनी भक्तराजांना प्रश्न विचारला होता तो ज्यावेळी दर्शन घ्यायला समोर झाला तेव्हा नानांनी आपले चरणकमल जमिनीवर ठेवले. तो भक्त पूज्य नानांच्या चरणांवर नतमस्तक झाला. तेव्हा नाना त्या व्यक्तीला म्हणाले, तुम्ही भक्तराजांना का त्रास देता? तुमच्या मनात हा संभ्रम का असतो की भक्तराजांना काही येत नाही? आता मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर देतो. सद्गुरूंच्या उजव्या पायाच्या अंगठ्यात गंगा असते, डाव्या पायाच्या अंगठ्यात यमुना असते आणि या दोन्ही पायांमध्ये सरस्वती असते व ती तेव्हाच उगम पावते जेव्हा त्या शिष्यावर गुरुकृपा होते, अन्यथा सरस्वती गुप्त असते. एवढे पूज्य नानांच्या वाणीतून ऐकल्यावर मात्र तो शिष्य शांत झाला. तेव्हा पूज्य नाना त्या भक्ताला म्हणाले, जाऊन भक्तराजांची क्षमा मागा.
नानांचा तो भक्त बाबांची परीक्षा घेण्याच्या उद्देशाने प्रश्न विचारित होता, म्हणून बाबांनी त्याला उत्तर दिले नाही. हे नानांनी जेव्हा अंतःचक्षूंनी जाणले तेव्हा त्यांना वाईट वाटले. भक्तराजांची परीक्षा एका सामान्य व्यक्तीने घ्यावी हे निश्चितच योग्य नव्हते. पूज्य बाबांची योग्यता नानांना माहीत होती. त्यांचे प्रेम पिता पुत्राप्रमाणे होते. भक्तराज ही दिव्यानंद अवस्था ओळखण्याकरिता त्यांच्या दिव्य जीवनाचा मागोवा घ्यावा लागेल. नाम, भजन, श्री गुरुचरण सेवा यांनी घडले भक्तराज. सद्गुरु सामर्थ्य आणि श्री गुरुभक्ती यांचा संगम म्हणजे भक्तराज. असाच अजून एक प्रसंग स्वप्नदृष्टांताचा आहे. प्रसंग असा, मी आणि बाबा नर्मदा काठी सहज फिरायला निघालो. थोड्या दूर गेल्यावर असे दिसले की नाना नर्मदेच्या तीरावरती बसले होते. त्यांच्या आजूबाजूला दोन स्त्रिया होत्या. एका स्त्रीने हिरवी तर दुसऱ्या स्त्रीने पिवळी साडी परिधान केली होती. नाना बाबांकडे बघून म्हणाले, या भक्तराज, आज इकडे कसे काय? बाबा म्हणाले, सहज फिरायला आलो. आणि बाबांनी नानांना साष्टांग नमस्कार केला. त्यानंतर मी सुद्धा नानांच्या चरणकमलांवर नतमस्तक झालो आणि बाबांशेजारी उभा राहिलो. तेव्हा नाना बाबांना म्हणाले, हा तुमचा मुलगा मला द्या. तेव्हा बाबा अतिशय नम्रपणे म्हणाले, हा तुमचाच आहे. पूज्य नानांनी त्या स्त्रियांना खूण केली व एक नारळ, 11 रुपये आणि कुंकू मला द्यायला सांगितले. मला वाटले नानांनी बाबांनाच द्यायला सांगितले म्हणून मी जरा मागे झालो. तर नाना बाबांना म्हणतात, भक्तराज, हे आम्ही तुमच्या मुलाला देतोय. पूज्य बाबांनी मला समोर केले व त्या स्त्रियांनी मला कुंकू लावून नारळ व 11 रुपये दिले. इथे हा स्वप्न दृष्टांत संपला. त्यानंतर पूज्य नानांनी देह ठेवल्यानंतर मी स्नेहालता गंजला दर्शनाला गेलो. त्यावेळी मी जिथे हॉलमध्ये नानांचा फोटो खुर्चीवर ठेवला आहे तिथे नमस्कारासाठी वाकलो, तेव्हा माझ्या खिशातून 1 रुपयाचं नाणं नानांच्या समोर जाऊन पडलं. मी नानांकडे बघितले तेव्हा नानांनी प्रसन्नतेने हसत ते नाणं स्वीकारल्याची स्वीकृती दिली. पण अजून 10 रुपये शिल्लक आहेत. त्या 1 रुपयाच्या माध्यमातून त्यांनी माझी बंदगी स्वीकारली.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या अवधूत मंत्राने त्रिभुवन कोंदून टाकणारे नाना, जे शांतीची निजशांती अशी ब्रह्मानंद मूर्ती भक्तराजांकडे एवढ्या प्रेममाधुर्याने भेटायला येते, अशा संतांची भेट झाली म्हणजे काय होते? हे प्रेमदिवाणे संत आत्मैक्याच्या भूमिकेवर ऐक्याची घडी विस्कटू न देता अद्वैताच्या आनंदी सामरस्याची दिवाळी साजरी करतात, त्यांच्या भाषेत वार्तालाप करतात. परमपूज्य बाबांच्या सद्गुरूंनी एकदा उद्गार काढले होते, गीता बोले तो यही मिलेगी, ज्ञानेश्वरी भागवत का सार भी भक्तराज के भजनों में ही मिलेगा. ही गोष्ट सर्वांगाने सत्यच आहे. हरि ओम तत्सत.